नमस्कार. आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही नवीन वर्षानिमित्त सकाळी सकाळीच निघालो देवदर्शनाला. तर कुठं निघालो हे तुम्ही व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही कुठं निघालो. सकाळी सकाळी निघाल्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे केला नव्हता, म्हणून आम्ही बाहेरच नाश्ता केला. नाश्ता सर्वांचा झाल्यानंतर आमचा नाश्ता झाला म्हणून आमच्या गाडीला पण भूक लागली. मग गाडी पण थांबली आमची नाश्ता करायसाठी, कारण की गाडीला पण लागते. हे बाहेरचं वातावरण, गाडी गेली आमची नाश्ता करायला, त्यामुळं आम्ही इथं टाइमपास थोडाफार काहीतरी मस्ती. त्यानंतर आम्ही निघालो. आम्ही कुठं निघालो हे बघा. हे तुम्हाला हे समोरचे कमान दिसते ते बघून कळालंच असेल की आम्ही कुठे देवदर्शनाला आलो. हे tuljapur मातेचं मंदिर. आज नवीन वर्षानिमित्त दर्शनाला आलो तर इथं इतकी गर्दी आहे की खूपच गर्दी आहे. आज काय आमचं दर्शन होईल काय माहिती नाही. चला तर बघूया होईल की नाही, कारण की आज नवीन वर्ष आहे त्यामुळं पब्लिक खूप आहे. बाहेरगावी आणि आज गावातले पण असतील, तुळजापूरमधले पण. समोरच इतकी गर्दी आहे की पहा, जिकडे तिकडे गर्दीच. काय दर्शन होईल इथं. सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे, उजव्या सोंडाचं आहे वाटतं बहुतेक. मंदिरामध्ये इतकी गर्दी आहे आज नवीन वर्षानिमित्त. हे पास काढून पण आम्हाला इतकी समोर गर्दी आहे आमच्या. काय दर्शन होईल बघूया. हे आमचा टोम्पी, क्यूट टोम्पी आहे तो. पुष्पा ॲक्टिंग चालू आहे याची, करून दाखवत होता. दर्शन बाहेर मधून पास असून पण आम्हाला तितकी गर्दीमध्ये आणि बाहेर पण समोर तितकीच पब्लिक. 3 तास लागले आम्हाला दर्शन करून बाहेर यायला. इतकी मंदिरामध्ये गर्दी होती. आम्ही सगळं लवकर निघून पण दर्शनाला आम्ही 12ला लागलो, तर बाहेर आम्हाला 3 तास लागले यायला. इतकी गर्दी होती नवीन वर्षाची. तुम्ही कुठे गेलात आज नवीन वर्षाचे दर्शन हे नक्की सांगा. हे मातेचं मंदिराजवळ आले. मी कुठेही गेल्यानंतर मंदिरामध्ये असं जिथे गेले ना तिथं मंदिरामध्ये दर्शन, Devi असो कोणत्याही देवस्थान जर गेल्यानंतर असं मूर्ती निघावं पण व्हिडिओमध्ये यावं असं वाटते. पण काय पब्लिक इतकी असते की मूर्ती येतच नाही. आणि तिथं मंदिराजवळचे जे लोक असतात ते असं व्हिडिओ वगैरे करू देत नाहीत, त्यामुळं चोरून करावं लागतं. शिव्या खाते तरी पण करतेच मी. सोबतचे पण आमच्या घरचे पण शिव्या देतात मला, तरी पण करते. आवडतं मला व्हिडिओ बनवायला.
हे दर्शन वगैरे करून आम्ही बाहेर आलो. बाहेर पण मंदिर आहेत ना छोटे छोटे. हे इथं पण मातेचं मंदिर आहे. आज इतकी गर्दी आहे tuljapur मध्ये की नवरात्रामध्ये असेल तशी गर्दी आहे आज. दर्शन केल्यानंतर बाहेर हे बाहेरच बाहेर आल्यानंतर आता आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. दर्शन आम्हाला दिवसच गेला, कारण की आमचं जेवण झाल्यानंतर सकाळी आम्ही नाश्ता केला होता. त्यानंतर आम्ही रस्त्यात थांबून जेवण झाल्यानंतर आम्ही सरळ निघालो Swami samarth akkalkot ला महाराजांच्या दर्शनाला. इथे पण गर्दी खूप आहे, पण इथं वेळ नाही लागला, कारण की आमच्या इथं दर्शन लवकर झालं, एका तासाच्या मध्येच झालं. इतकी गर्दी होती, पण आधीच उशीर झाला, त्यामुळे आमचं दर्शन पण इथं काही वाटलं नाही, लवकरच झाला. हे दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर थोडासा बसलो हॉलमध्ये. इथं रुद्राक्षाची फोटो आहे महाराजांची. हे समोरची दिसते ती. यावेळेस फोटो नाही काढले मी, गेल्या वर्षी आले ते तर काढले होते, कारण की यावेळेस आधीच उशीर झाला होता, त्यामुळं तेवढं काय आम्ही दर्शन वगैरे केल्यानंतर लवकरच निघालो, थांबलो नाही. हे वट वृक्षाचं झाड. त्यानंतर आम्ही बाहेर आल्यानंतर इथं Swami samarth महाराजांची मूर्ती आहे, इकडे पण आहे, इथं शिवाजी महाराजाची पण आहे, महाराजांची इथं छान आहे. दर्शन वगैरे आमचं छान निघालं. मग आम्ही निघालो आता घराकडे. नाही, इथं पण महाराजांची ना समाधी आहे, समाधी आहे, इथं पण दर्शन घेतलं आम्ही. पहिल्यांदाच आले मी इथं, म्हणजे akkalkotला Swami samarth महाराजांचे दर्शन घेतले, पण ते समाधीला नाही गेले होते, ह्याच वेळेस गेले. त्यानंतर आमचं दर्शन वगैरे छानपैकी झालं. मग आम्ही निघालो घरी. बाय.